नमस्कार, MY LIFE YOGA AND WELLNESSमध्ये परत एक वेळ आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाठीमागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण चक्राविज्ञान म्हणजे काय, त्याचं महत्त्व काय आहे, त्याचबरोबर मूलाधार चक्र याविषयी आपण माहिती पाहिलेली आहे. आज आपण चक्राविज्ञानातील दुसरं चक्र, ज्याचं नाव आहे स्वाधिष्ठान, ज्याला इंग्लिशमध्ये सॅक्रल चक्र असं म्हटलं जातं. आणखी त्याचं दुसरं नाव धर्मचक्रसुद्धा आहे किंवा धार्मिक चक्र आहे. ते इम्बॅलन्स झाल्यामुळं काय होतं, बॅलन्स कसं करायचं, त्याचे फायदे तोटे काय आहेत, ते जागृत करण्यासाठी काय करायचं, आसनं कुठले आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हे चक्राविज्ञानातील 2 नंबरचं चक्र आहे, ज्याचं नाव सांगितलं स्वाधिष्ठान. याच्यामध्ये दोन शब्द आहेत, स्व आणि अधिष्ठान. स्व म्हणजे काय? स्वतः, सेल्फ किंवा आत्मा. अधिष्ठान म्हणजे काय? निवास किंवा स्थान. म्हणजे स्वतःचं स्थान, स्वतःचं निवास, आत्म्याचं स्थान म्हणजे स्वाधिष्ठान. स्व म्हणजे स्वतंत्र, आणखी एक याचा अर्थ सांगितला स्वतंत्र. तर या चक्राच्या संतुलनामुळे बघा, एखादं आपण एक हिंदीमध्ये कविता सांगितलेली आहे, रुकने वाला पाणी सडता, रुकने वाली घडी न चलती, रुकने वाला पहिया अडता. तर जसं पाणी जर प्रवाहित नाही राहिलं तर ते सडतं, ते चक्र जर थांबलं तर ते चालत नाही, आणि घड्याळ जर थांबलं तर ते आपल्याला वेळ दाखवत नाही. त्या पद्धतीनं चक्र जर चालत राहिलं किंवा ही आपण चक्र म्हणजे काय, ऊर्जा केंद्र म्हटलेलं आहे पाठीमागं. तर स्वाधिष्ठान म्हणजे स्वतःच्या निवासापर्यंत पोचण्यासाठी स्वचं अधिष्ठान किंवा स्वतःचं स्थान म्हणजे स्वाधिष्ठान होय. स्वाधिष्ठान चक्राचं जे तत्व आहे ते जलतत्व आहे. याचा रंग जो आहे तो नारंगी रंग आहे. याचा बीज मंत्र जो आहे तो वम आहे. याचं स्थान मूलाधार चक्र व मणिपूर चक्र या दोन्हींच्या मध्यभागी आहे. म्हणजे आपल्या जननेंद्रियाच्या पाठीमागच्या भागामध्ये स्थान आहे आणि मग याला सॅक्रल चक्र असं म्हटलेलं आहे. याचं जे प्रतीक आहेत स्वाधिष्ठान चक्राचं, 6 पाकळ्यांचं कमळ आहे. या 6 पाकळ्यांच्या वरती जी अक्षर आहेत किंवा जे ध्वनी आहेत ते ध्वनी आहेत बम, भम, मम, त्याच्यानंतर यम, रम आणि लम. परत एक वेळ सांगतोय, बम, भम आणि मम, यम, रम आणि लम हे 6 ध्वनी आहेत. याचा आणखी प्रतीक आहे याचं काय बघा, ते सांगितलंय की मगरमच्छ आहे किंवा मगर आहे, त्याचबरोबर अर्धचंद्र आहे. याचं तत्व हे जलतत्व सांगितलेलं आहे. याचा संबंध, याचा परिणाम जो आहे तो साधकाच्या भावनिक भावनेशी संबंध आहे. त्याचबरोबर सृजनशीलता आणि ज्याला आपण क्रिएटिव्हिटी म्हणतो किंवा सेक्स म्हणतो, सृजनशीलता म्हणजे नवनिर्मिती आणि दुसरा संबंध आहे सेक्शुअल ऑर्गन्सशी किंवा प्रजननाशी संबंध आहे, काम वासनेशी संबंध आहे याचा. आणि मग भावनिक ओळख होते, याचा परिणाम शरीरावर काय होते, आपल्या भावनांची ओळख होते. त्याचबरोबर सृजनशीलता, आनंद, इच्छा, आत्मानंद तसेच प्रजननासंबंधी आहे. याचं जर नियंत्रण झालं, या चक्रावर जर आपण नियंत्रण प्राप्त करू शकलो, ते आपण जर नियंत्रण लैंगिक अवयव किंवा प्रजननाची संपूर्ण सर्व इंद्रिय जे आहेत त्याच्याशी याचा संबंध आहे. त्याचबरोबर मोठं आतडं, पोट, यकृत, पित्ताशय, त्याचबरोबर लिव्हर,किडनी, पँक्रिया, ॲड्रिनल ग्रंथी, पाठीचा मागचा जो मधला भाग आहे, मेरुदंडाचा मध्यभाग, याच्यावर नियंत्रण करण्याचं काम हे सॅक्रल चक्र करतं.
हे जर बॅलन्स झालं, चक्र जर प्रवाहित झालं किंवा बॅलन्स झालं तर साधकामध्ये किंवा माणसामध्ये करुणा आणि मैत्रीची भावना जागृत होते, प्रसन्नता, आत्मज्ञान, चैतन्य, आपुलकी, विनोदबुद्धी, कल्पनाशक्ती, सृजनशीलतेचा विकास, आत्मविश्वास इत्यादी गुणांचा विकास होतो. आणि जर हे चक्र बॅलन्स नसेल, इम्बॅलन्स असेल, असंतुलित असेल तर आपल्या मनामध्ये चिडचिडेपणा, त्याचबरोबर लाजाळूपणा, अपराधीपणा आणि दोष दाखवण्याची वृत्ती आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण दोष दाखवू शकतोय किंवा प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी कमतरता आपल्याला दिसते. म्हणजे एवढं सगळं चांगलं असतं, त्या चांगलं बघण्याचं सोडतो आपण आणि त्याच्यामधले एखादा दोष घेऊन बसतो. ती दोष दाखवण्याची वृत्ती, त्याचबरोबर काम, अतिकाम वासना, अतिरिक्त काम वासना, सृजनशीलतेचा अभाव, आळस, भय आणि संशय इत्यादी गुणांचा किंवा इत्यादी दुर्गुणांचा विकास किंवा दुर्गुण आपल्यामध्ये दिसून येतात, हे चक्र जर आपलं इम्बॅलन्स असेल तर. आणि मग हे चक्र बॅलन्स करायचं असेल तर ह्याच्या 6 पाकळ्या आहेत. मी मगा सांगितलं, बम, भम, मम, यम, रम, लम, ह्या 6 पाकळ्या आहेत. त्या 6 विकारांचं संकेत आहेत. तर त्याच्यामध्ये क्रोध, घृण, वैमनस्य, क्रूरता, अभिलाषा आणि गर्व इत्यादीचं प्रतीक आहेत. आणि ह्या जर आपण हे सॅक्रल चक्र जर जागरूक केलं, विकसित केलं तर त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये सृजनशीलता, एखादी नवीन गोष्ट करण्याची जी प्रवृत्ती असते, सृजन किंवा बघा सृजन म्हणजे ह्या सृष्टीचं निर्माण सुद्धा कसं झालेलं आहे, कसं आपल्या प्रजननाची इंद्रिय जिथं आहेत तिथूनच आपल्याला आपला सुद्धा जन्म तिथूनच झालेला आहे. आणि मग हे चक्र जर आपण संतुलित ठेवलं तर एका दैवी पुरुषाला जन्म आपण देऊ शकतोय.
आणि जर हे इम्बॅलन्स झालं तर आत्ता बघितलं आपण इम्बॅलन्स झाल्यानंतर काय काय होऊ शकतं इथे. हे जागरूक कसं करायचं, त्याच्यासाठी कुठली आसनं आहेत, तर हिप ओपनिंगची सगळी आसनं या चक्राच्या जागृतीसाठी आपण करू शकतोय. म्हणजे बघा, हिप ओपनिंग करणारे आसनं कुठले आहेत? भुजंगासन आहे, धनुरासन आहे, बद्ध कोणासन आहे, सुप्त बद्ध कोणासन आहे. फॉरवर्ड बेंडिंगचे आसनं काय आहे? पश्चिमोत्तानासन आहे, उभं राहून आपणाला पादहस्तासन आहे. त्याचबरोबर एकपाद राजकपोतासन आहे. ही आसनं आपण करू शकतोय. त्याच्यानंतर ब्रिदिंग टेक्निकमध्ये काय आहे? अब्डॉमिनल ब्रिदिंग करायचं आहे. उदरस्थ श्वास, हा जर श्वास आपण घेतला किंवा श्वासाचा अभ्यास केला तर हे चक्र आपलं संतुलित होतं किंवा जागृत होऊ शकतंय. त्याचबरोबर बंध कुठले लावायचे, याच्यासाठी मूलबंध लावल्यानंतर या चक्र आपलं जागृत होऊ शकतंय. तर अशा पद्धतीनं आज आपण स्वाधिष्ठान, स्वच अधिष्ठान म्हणजे याच्यामधून स्वतंत्रता सुद्धा आपल्याला मिळते. म्हणजे सगळ्या बंधनातून मुक्त होणं. सगळ्यात मोठं बंधन कुठलं आहे? जन्माचं वेळेस आपलं बंधन असतं. आपण आपल्या आईच्या उदरामध्ये 9 महिने 9 दिवस राहत असतोय आणि त्याच्या बंधनातून मुक्त होणं. त्याचबरोबर बंधन कशाचं आहे? अतिरिक्त काम वासनेचं बंधन आहे. अतिरिक्त काम वासना, आळस, निराशा हे जर आपल्या मनामध्ये भीती, संशय हे जर गुण, दुर्गुण म्हणूया, गुण कसं म्हणायचं याला, हे जर दुर्गुण आपल्यामध्ये असतील तर आपण कुठलं चांगलं काम करू शकत नाही, सृजनाचं काम करू शकत नाही. फक्त सृजन म्हणजे नवनिर्मिती जर करायची असेल, याच्यापासून मुक्त व्हायचं असेल तर मुक्त होणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या अतिरिक्त कामवासना, भय, चिंता, नैराश्य, संशय वृत्ती, प्रत्येक गोष्टीमध्ये दोष शोधण्याची वृत्ती जर सोडली तर आपण नवनिर्मितीचं काम करू शकतोय. एक कल्पनाशक्ती आपली विकसित होते, वृद्धिंगत होते आणि आपल्या हातून एक चांगल्या पद्धतीचं काम होतं. आपली उंची हिमालया एवढी, म्हणजे उंची हिमालया एवढी होते म्हणजे काय होतंय, आपली कीर्ती पसरते सगळीकडे आणि आपण चांगलं काम करू शकतोय.
आणि मग हे चक्र संतुलित ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग हे चक्र संतुलित कसं ठेवायचं, त्यासाठी काय करायचं हे आज आपण पाहिलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय सुंदर बनलेला आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवणं गरजेचं आहे त्या सर्वांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तोपर्यंत करा योग, रहा निरोग. परत एक वेळ भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.